नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही मालिका गेली 2.5 वर्ष प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन करत आहे. या मालिकेमध्ये अभिनेता अमित भानुशाली अर्जुनची भूमिका साकारत आहे. अर्जुन सुभेदार ही भूमिका साकारणारा अभिनेता अमित भानुशाली हा सोशल मीडियावरही कायम सक्रिय असतो. कधी सेटवरचे तर कधी कौटुंबिक रील्स व्हिडिओ अभिनेता चाहत्यांसोबत शेअर करत असतो. आता अमित व त्याच्या पत्नीने नुकताच त्यांचा मुलगा रुधानचा गोड व्हिडिओ इंस्टाग्रामवर शेअर केला आहे. अमित भानुशालीच्या पत्नीचे नाव श्रद्धा असून तिने शेअर केलेल्या व्हिडिओमध्ये रुदान हा सारेगमप गाताना दिसत आहे. श्रद्धाने पोस्ट शेअर करत लिहिलं आहे, रुदान हा ABCD शिकण्याआधीच सारेगम गायला शिकलाय. तर पहा अर्जुन म्हणजेच अभिनेता अमित भानुशालीच्या मुलाचा हा व्हिडिओ.
बोला.
सा रे ग म प ध नि सा. सा रे ग म प ध नि नि सा. सा रे ग प ध नि सा ग.
तर तुम्हाला सायली अर्जुनची जोडी आवडते का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.